सगळ्यात पहिलं पद कुठलं होतं तुमचं?
मी एक उपशाखाध्यक्ष होतो.
उपशाखा.
आज ज्या विभागाध्यक्षाने मला तिथे नेऊन ठेवलंय, आज त्याच विभाग अध्यक्षाचं पद मला आहे. आदर्श बिल्डिंग म्हणून लकी कंपाऊंड मधली जी बिल्डिंग आहे ती कोसळली आणि तिथे निष्पाप असे 74 लोक बली पडले आणि ती मी माझ्या डोळ्यात देखत बघितली.
राजसाहेबांना अटक झाली आणि जेव्हा शिळफाट्याला आम्ही आलो तर शिळफाट्याला टायर जळत होते, म्हणजे ते तुम्ही लोकांनी जाळले होते.
बुलेट ट्रेनचं आंदोलन ज्यावेळेस आम्ही केलं त्यावेळेस मी स्वतः 9 दिवस जेलमध्ये होतो.
शरद पाटील हा माणूस या अनधिकृत बांधकामांच्या बद्दल खूप जास्त बोलतो, अगदी पालिकेपासून ते कोर्टापर्यंत. या मागचं नेमकं कारण काय? शरद, या सर्व गोष्टी होत होत्या, तू काम करत होता, सगळ्या गोष्टी होत्या, पण कधी असं मनाला वाटलं का की आता बस झालं, खूप झालं, आता यापुढे राजकारण करण्याची इच्छा राहिलेली नाहीये, सगळं हे सोडून द्यावं, असं कधी मनाला वाटलं का?
हो, तर माझ्या गाव मला कसा सेफ ठेवता येईल याच्यासाठी मला काही करावं लागलं तर ते मी करेल, पण इथे एकही अनधिकृत बांधकाम होऊ देणार नाही.